श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण बावीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर या आठवड्याचे राशी भविष्य पाहणार आहात. आपल्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटनेमागे ग्रहांची आणि नक्षत्रांची स्थिती कारणीभूत असते. याच ग्रह ताऱ्यांची गती आणि त्यांचा तुमच्या राशीवर होणारा बदल याची माहिती आपण राशी भविष्यामध्ये पाहत असतो. हा आठवडा आपल्यासाठी खूपच खास आहे, कारण बावीस तारखेला घटस्थापना होत आहे आणि सर्वत्र नवरात्रीचा मंगलमय उत्साह सुरू होत आहे. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी आणि तुम्ही पाहत आहात आमचा चॅनल Shree Datta FalJyotish easy astrology. या आठवड्यात तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये म्हणजेच नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, कौटुंबिक जीवन, शिक्षण आणि आरोग्य यावर ग्रहांचा काय परिणाम होणार आहे हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. यामुळे तुम्हाला रोजचे आणि साप्ताहिक राशी भविष्य सर्वात आधी मिळेल. चला तर मग पाहूया ग्रहांचे हे अनोखे योग तुमच्यासाठी नवरात्रीच्या या आठवड्यामध्ये काय काय विशेष घेऊन आले आहेत ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पांढरा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शैलपुत्री नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीत, कामात अधिक गती दिसू शकते. मात्र तुम्ही घाईघाईत घेतलेले निर्णय तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात. त्यामुळे प्रत्येक काम अगदी शांतपणे आणि विचारपूर्वक करणे खूप महत्त्वाचे ठरेल. अनावश्यक घाई टाळा आणि कामाचे योग्य असे नियोजन करा. व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे, पण यशासाठी तुम्हाला कठोर मेहनत घ्यावी लागेल. व्यवसायात काही नवीन कामांची सुरुवात करण्याची चांगली संधी आहे आणि त्यात तुम्हाला प्रगती दिसून येईल. आर्थिक बाबतीत या आठवड्यात पैशांची फारशी चिंता नसेल, तरीही अनावश्यक खर्च आणि दिखाऊपणावर पैसे खर्च करणे टाळा, नाहीतर तुमची बचत कमी होऊ शकते. कौटुंबिक बाबतीत तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण तुमचे कठोर बोलणे तुमच्या नात्यात दुरावा निर्माण करू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित कराल. इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा तुम्ही तुमच्या शिक्षणाला जास्तीत जास्त प्राधान्य द्याल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही समस्या येऊ शकतात, त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. प्रवास करताना किंवा वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. तसेच या आठवड्यामध्ये कोणालाही कोणतीही आश्वासने किंवा वचने देऊ नका. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने गुलाबी व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी वादविवादापासून दूर राहावे लागेल. वादामुळे तुमच्या करिअरवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, त्यामुळे अगदी शांत राहून आपले काम पूर्ण करण्याकडे लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात कामामध्ये मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित यश मिळविण्यासाठी अडचणी येऊ शकतात, त्यामुळे थोडासा धीर धरा आणि प्रयत्न करत राहा. आर्थिक बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुम्ही घेतलेले कर्ज सहजपणे मंजूर होऊ शकते. तसेच तुम्ही कोणालाही दिलेले वचन वेळेवर पूर्ण करू शकाल. मात्र कोणतीही नवीन आर्थिक गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. कौटुंबिक बाबतीत तुम्ही तुमच्या जोडीदारावर पूर्ण विश्वास ठेवाल, ज्यामुळे तुमच्या नात्यात गोडवा राहील आणि तुमचे वैवाहिक जीवन सुखद होईल. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे मन थोडेसे विचलित होऊ शकते. तुम्ही अभ्यासापेक्षा इतर गोष्टींमध्ये जास्त वेळ घालवू शकता, ज्यामुळे तुमच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होईल. त्यामुळे लक्ष केंद्रित करून अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. तुमची तब्येत या आठवड्यामध्ये नाजूक राहू शकते. कोणत्याही प्रकारचा ताण घेऊ नका. बदलत्या हवामानामुळे तुम्हाला सर्दी, खोकला किंवा ताप यासारख्या समस्या जाणवू शकतात. अशा वेळी लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घ्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम स्कंद माता नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तुम्हाला नवीन नोकरीची संधी मिळू शकते आणि तुम्ही घेतलेल्या मेहनतीचे चांगले फळही तुम्हाला मिळेल. मात्र कामाच्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांपासून थोडेसे सावध राहावे लागेल. त्यांच्यामुळे कामात अडचणी येऊ शकतात. व्यापाऱ्यांना एखादा नवीन आणि महत्त्वाचा प्रकल्प मिळू शकतो, ज्यामुळे त्यांना कामात चांगली प्रगती दिसेल. आर्थिक बाबतीत हा आठवडा थोडासा प्रतिकूलच आहे. चुकीच्या ठिकाणी केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी मोठे नुकसान म्हणजे मोठे नुकसानदायक ठरू शकते. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी चांगला विचार करा. प्रेमसंबंधामध्ये असलेले लोक आपले नाते अधिक मजबूत करण्याचा कसोशीने प्रयत्न करतील. ते आपल्या जोडीदारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवतील. विवाहितांनी या आठवड्यामध्ये थोडेसे संयमाने वागणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचे मन या आठवड्यात इतर गोष्टींकडे आकर्षित होऊ शकते, ज्यामुळे त्यांचा अभ्यासावरचा वेळ कमी होईल. मात्र जर त्यांनी वेळेचा योग्य वापर केला तर त्यांना परीक्षेमध्ये चांगले परिणाम पाहायला मिळतील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामासोबतच आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष केल्यास शारीरिक समस्या वाढू शकतात. त्यामुळे नियमित संतुलित आहार घ्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चंद्रघटा नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या कामाची प्रशंसा होईल. तुमची कामगिरी वरिष्ठांच्या पसंतीस उतरणार असल्याने सध्याची नोकरी चालू ठेवणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सध्या कोणताही मोठा बदल करण्याऐवजी आहे त्याच ठिकाणी आपले सर्वोत्कृष्ट काम करणे योग्य ठरेल. व्यापाऱ्यांनी या आठवड्यात काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करावा, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला फायदा होईल. काही लोकांचे सहकार्यही तुम्हाला मिळेल. आर्थिक बाबतीत तुम्हाला या आठवड्यात काळजी करण्याची गरज नाही, कारण तुमचे बुडलेले पैसे परत मिळण्याची शक्यता दिसत आहे. दीर्घकाळासाठी प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. विवाहितांच्या जीवनामध्ये वाद वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला बोलताना सावध राहावे लागेल. विद्यार्थी एखाद्या तणावामुळे त्रस्त राहतील. त्यांच्या अभ्यासात अडचणी येतील, ज्यामुळे एखाद्या परीक्षेची तयारी करताना त्यांचा गोंधळ उडण्याची शक्यता आहे. शांत राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो किंवा एखादा जुनाट आजार पुन्हा डोके वर काढू शकतो. त्यामुळे आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. कोणताही त्रास जाणवल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घ्या. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने राखाडी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कात्यायनी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदारांसाठी हा आठवडा चांगला लाभ घेऊन येत आहे. तुम्हाला काही महत्त्वाचे प्रवासही करावे लागू शकतात, ज्यामुळे तुमच्या कामात प्रगती होईल. कामाच्या ठिकाणी तुमचे कनिष्ठ तुम्हाला सहकार्य करतील, ज्यामुळे तुमची कामे अधिक सोपी होतील.
व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा थोडासा अडचणींचा ठरू शकतो. तुमच्यासोबत फसवणूक होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे सावधच राहा. आर्थिक बाबतीत तुम्हाला गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. तसेच पैशांच्या बाबतीत कोणालाही कोणतीही आश्वासने अजिबात देऊ नका. कौटुंबिक जीवनात सामंजस्याचा अभाव जाणवेल, ज्यामुळे भांडणे होऊन नात्यात दुरावा येऊ शकतो. तुम्ही तुमच्या कामाला जास्त महत्त्व दिल्याने कौटुंबिक समस्या वाढू शकतात. विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये आपल्या मित्रांसोबत वेळ घालवण्याऐवजी अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावे, तरच परीक्षेत तुम्हाला त्याचे अपेक्षित परिणाम पाहायला मिळतील. या आठवड्यामध्ये तुम्ही तुमचे ज्ञान वाढविण्याचा कसोशीने प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या बाबतीत तुम्ही कोणत्याही प्रकारची अनावश्यक काळजी करू नये, त्यामुळे तुम्हाला मानसिक ताणतणाव जाणवणार नाही. तुम्हाला तोंडाशी संबंधित काही समस्या होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे त्याकडे विशेष लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने लाल व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम स्कंद माता नमः या मंत्राचा जप नियमित करावा. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी मध्यम फलदायी असेल. तुम्हाला चांगले यश मिळविण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल. नवीन नोकरीची संधी तुम्हाला मिळू शकते किंवा एखादा नवीन प्रकल्प तुमच्या हाती येऊ शकतो. या आठवड्यात तुम्हाला अनपेक्षित खर्चांना सामोरे जावे लागेल, ज्यामुळे तुम्ही थोडेसे त्रस्त होऊ शकता. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळा. जर तुम्हाला कोणतीही आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधामध्ये असलेल्या लोकांनी आपल्या जोडीदाराशी बोलताना अगदी विचारपूर्वक शब्द वापरावेत. विवाहितांनी आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवल्याने तुमचे नाते अधिक विश्वासार्ह व घट्ट होऊ शकते. या आठवड्यात विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये काही समस्या येऊ शकतात, मात्र तुम्ही तुमच्या शिक्षकांशी किंवा पालकांशी बोलून त्या समस्या सहजपणे सोडवू शकाल. त्यामुळे तुम्हाला तुमचे ध्येय गाठण्यामध्ये मदत मिळेल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत तुमच्या दिनचर्येकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला रक्तवाहिन्यांशी संबंधित काही समस्या जाणवू शकतात, त्यामुळे नियमितपणे सकाळी फिरायला जाणे आणि योगासने करणे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरेल.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदारांसाठी हा आठवडा थोडासा तणावपूर्ण असू शकतो. कामामुळे तुम्ही थोडेसे त्रस्त व्हाल आणि नोकरी बदलण्याचा विचार कराल, परंतु सध्या नोकरी बदलणे तुमच्यासाठी योग्य नाही, कारण नंतर तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. सध्या आहे त्याच ठिकाणी योग्य कामगिरी करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये व्यवसायात तुम्ही एका नवीन योजनेवर काम सुरू कराल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत असल्याने तुम्हाला जास्त चिंता करावी लागणार नाही. जर तुम्ही कोणाकडून पैसे घेतले असतील तर ते परत करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचे आर्थिक व्यवहार सुरळीत राहतील. कौटुंबिक बाबतीत या आठवड्यामध्ये तुमच्या बोलण्यामुळे नाती बिघडणार नाहीत याची विशेष काळजी घ्या. त्यामुळे शांतपणे संवाद साधण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवावा. तुम्ही नोकरीशी संबंधित कोणताही अभ्यासक्रम करू शकता, ज्यामुळे तुमच्या करिअरला फायदा होईल. या आठवड्यामध्ये तुमची प्रकृती काहीशी नाजूक राहण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला घशाशी संबंधित काही समस्या भेडसावू शकतात. कामाचा ताण वाढल्यामुळे तुमच्या आरोग्यावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो, म्हणून जास्त ताण घेऊ नका. कोणताही त्रास जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पिवळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शैलपुत्री नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी होणाऱ्या राजकारणापासून दूर राहणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. वरिष्ठांशी तुमचे संबंध चांगले ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये व्यवसायात कोणतीही मोठी जोखीम अजिबात घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला या आठवड्यामध्ये वाढत्या खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. मनोरंजनावर जास्त पैसे खर्च करण्याची शक्यता आहे. भविष्यासाठी बचत करणे गरजेचे आहे, त्यामुळे खर्चाचे योग्य नियोजन करा. कोणत्याही नवीन किंवा मोठ्या गुंतवणुकीचा निर्णय घेण्याआधी चांगला विचार करणे फायदेशीर ठरेल. कौटुंबिक बाबतीत नात्यातील समस्यांमधून थोडासा दिलासा मिळेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराला एखाद्या सुंदर ठिकाणी फिरायला घेऊन जाण्याचा विचार करू शकता.
ज्यामुळे तुमच्या नात्यातील गोडवा वाढण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. इतर कोणत्याही गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. जर तुम्हाला रक्तदाब किंवा मधुमेह यासारखे जुनाट आजार असतील तर नियमित तपासणी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. याकडे दुर्लक्ष केल्यास तुमच्या समस्या वाढू शकतात. धनु राशी. या आठवड्यात धनुराशीने हिरवा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सिद्धिदात्री नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा आठवडा आनंद घेऊन येईल. तुमची पदोन्नती होण्याची शक्यता दिसत आहे, ज्यामुळे तुम्हाला कामासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करावा लागू शकतो. व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुमच्या जुन्या योजना यशस्वी होतील आणि चांगला फायदाही होईल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुम्हाला थोडासा त्रासदायक ठरू शकतो, कारण खर्चात वाढ होईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे कर्ज घेणे शक्यतो टाळा. जर तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर घरातील मोठ्या व्यक्तींचा किंवा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या आठवड्यामध्ये कुटुंबात वाद वाढणार नाहीत याची काळजी घ्या, अन्यथा तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. कोणतीही गोष्ट अगदी विचारपूर्वक करावी, जेणेकरून समस्या वाढणार नाहीत. विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अनावश्यक टेन्शन घेऊ नये. टाइमपास करण्याऐवजी अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला एखाद्या जुनाट आजारापासून मोठा आराम मिळू शकतो. मात्र तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा आरोग्याच्या किरकोळ समस्या उद्भवू शकतात. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पांढरा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम काल रात्री नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये आपल्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये वाढ करू शकतात, त्यामुळे कामामध्ये निष्काळजीपणा तुम्हाला टाळावा लागेल. व्यवसायामध्ये तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो, परंतु कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर लगेचच विश्वास ठेवणे टाळा, अन्यथा तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे.
पैशांचा योग्य वापर केल्यास ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही स्वतःसाठी नवीन कपडे, मोबाईल किंवा दागिने यासारख्या वस्तू खरेदी करू शकता. याशिवाय तुम्ही कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करण्यावरही लक्ष द्याल. भविष्यातील गुंतवणुकीसाठी काही पैसे बाजूला ठेवणेही खूप महत्त्वाचे आहे. विद्यार्थी या आठवड्यामध्ये कठोर मेहनत घेण्यापासून मागे हटणार नाहीत. तुम्ही जर एखाद्या स्पर्धेमध्ये भाग घेतला तर त्यात तुम्हाला यश मिळू शकते. मित्रमंडळींपासून काही काळ दूर राहून तुम्ही तुमच्या अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित कराल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याबद्दल जास्त चिंता करण्याची गरज नाही. जरी काही किरकोळ समस्या असल्या तरी त्या योगासने, प्राणायाम किंवा नियमित व्यायामाने सहज दूर होऊ शकतील. त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी योग्य दिनचर्या पाळा. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महागौरी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्हाला एखाद्या नोकरीसाठी बोलावणे येऊ शकते, जे तुमच्यासाठी चांगली संधी ठरेल. मात्र कामाच्या ठिकाणी कोणावरही अवलंबून राहू नका. तुमचे काम स्वतःच पूर्ण करणे तुमच्या हिताचे राहील. या आठवड्यामध्ये व्यवसायात तुम्ही नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न कराल, ज्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला पाहायला मिळतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकतो. लॉटरी किंवा इतर गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला नफा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. परंतु कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्यावर किंवा एखाद्याच्या लग्नावर तुम्हाला खर्च करावा लागू शकतो. त्यामुळे खर्चाचे योग्य नियोजन करणे अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा थोडासा कठीणच जाऊ शकतो. मित्रांसोबत हिंडण्या फिरण्यात आणि इतर कामांमध्ये जास्त वेळ घालवल्याने तुमच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ शकते. त्यामुळे अभ्यासाला प्राधान्य देणे अत्यंत आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे तुम्हाला काही खर्च करावा लागू शकतो. पोटाशी संबंधित एखादा जुना आजार पुन्हा डोके वर काढू शकतो आणि तुमचे दुर्लक्ष त्याला कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे तुमच्या खाण्यापिण्याची आणि आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने लाल व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सिद्धिदात्री नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदार व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वाचा आहे. कामात कोणताही गोंधळ होऊ देऊ नका आणि आपली कामे इतरांवर सोपविणे टाळा. स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्यापाऱ्यांनी या आठवड्यामध्ये भागीदारीतील कोणताही नवीन व्यवसाय सुरू करू नये, कारण भागीदारामुळे तुमचे नुकसान होण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला काही अनपेक्षित खर्चांना सामोरे जावे लागेल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक चिंता सतावतील. जरी तुम्हाला एखाद्या जुन्या योजनेतून फायदा झाला तरीही तुमचे खर्च जास्तच राहतील. त्यामुळे पैशांच्या बाबतीत अत्यंत सावधगिरी बाळगा. भविष्यातील खर्चाचा विचार करून पैशांचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा थोडासा आळसाचा असेल. तुम्ही तुमची कामे उद्यावर ढकलण्याचा प्रयत्न कराल, ज्यामुळे तुमच्या अभ्यासावर आणि परीक्षेच्या तयारीवर नकारात्मक परिणाम होईल. या सवयीमुळे तुमची प्रगती थांबण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यामध्ये तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील, तरीही तुम्हाला काही आरोग्याच्या समस्या जाणवू शकतात. तुम्हाला घशाचा संसर्ग किंवा पोटाच्या खालच्या भागात त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि कोणताही त्रास जाणवल्यास वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर हे होते तुमच्या राशीसाठी या आठवड्याचे संपूर्ण राशी भविष्य. आशा आहे की या राशी भविष्याच्या आधारे तुम्ही या आठवड्यातील प्रत्येक महत्त्वाचा निर्णय योग्य प्रकारे घेऊ शकाल. येणाऱ्या नवरात्रीचा उत्सव तुमच्यासाठी आनंद आणि भरभराट घेऊन येवो हीच आमच्याकडून प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक व कुटुंबियांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील आठवड्याच्या राशी भविष्यासोबत. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.